एकंदरीत पंधरा जुलैपर्यंत निकाल अपेक्षित आहे काय वाटतं एकंदरीत युक्तिवाद तुम्ही सगळं ऐकलेलं आहे आतापर्यंतचं सुनावणी तुम्ही प्रत्येक दिसून आला नाही दोन्ही दोन्ही पक्षकारांच्या माध्यमातून जो आज काय युक्तिवाद झाला त्या आजपर्यंत जो युक्तिवाद झाला ज्या क्रॉस या ठिकाणी घेतल्या गेल्या आम्हाला आत्मविश्वास आहे कुठल्याही फॅक्ट्सच्या आधारावरती विरोधी पक्षकाराकडनं पिटीशनर जे होते पिटीशनरांकडनं कुठल्याही फॅक्ट्सचा आधार न घेता जी कामं इलेक्शन पिटीशनकडे चालतात इलेक्शन कमिशनकडे जे चालतात त्या धर्तीवरती या ठिकाणी डिस्क्लिफिकेशनचं सुद्धा त्यांनी मांडणी केली त्यांच्याजवळ कुठल्याही फॅक्ट्स नव्हत्या या आधारावरती आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे आज एकूण चर्चे खरं तर एक असा विषय आला की शरद पवार हे प्राथमिक सदस्यच नाही असा एक विषय आला तुम्हाला याबद्दल काही कल्पना आहे बरेचसे नेत बरेचसे नेते, नेते मी गेल्या सतरा दोन हजार सतरापासून बरेचसे नेते ज्यांची अपॉइंटमेंट सातत्याने दोन हजार पंधरापासून केवळ फक्त अपॉइंटमेंट चालली होती बरेचसे नेते हे प्राथमिक सदस्य असतील अशी मला शंका आहे काँग्रेसकडून सातत्याने आरोप केला जात होता याच्या आधी ठाकरे गटांनी आरोप केला होता की ई संदर्भात जे आहे ते एकंदरीत पक्षचिन्ह उपस्थित केलं जात आहे आता वर्षा गायकवाड यांनी काही वेळापूर्वीच पत्रकार एकदा हार निश्चित आपल्या डोळ्यासमोर आल्यानंतर पायाखालची वाळू घसरल्यानंतर ह्या स्वरूपाचे आरोप याच्या येणाऱ्या काळामध्ये ते सातत्याने आपल्याला ऐकायला मिळतील आणि निवडणुकीनंतर केवळ फक्त ई व्ही एम मशीनच्या बाबतीमध्येच आपण टोकर अंडी ई व्ही एम मशीनवर फोडायची ही भूमिका आजच काँग्रेस पक्षाने ठामपणे आपली समजूत ठामपणे आपली धरलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून ई व्ही एम आम्हाला हरवतं जनतेमध्ये आमची काय पात्रता आहे जनतेमध्ये आमच्या पक्षाला काय स्थान आहे हे त्यांना पटवता येत नाही आहे किंवा जनतेसमोर जाता येत नाही आहे मग काहीतरी कारण पाहिजे म्हणून ई व्ही एम मशीन आहे

एकदा आमदार उपस्थित झाले आणि त्यांनी जर का त्यांच्या सह्या केल्या म्हणजे बैठकीला के ते उपस्थित आहेत फिजिकली आहेत हे त्या ठिकाणी प्रूव आम्ही केलेलं आहे त्यांनी काहीही मांडलं तरी त्याला मला असं वाटतं की त्यांना काही सापडत नसल्यामुळे ही बैठक झाली नाही किंवा ती बैठक झाली नाही या स्वरूपाचं त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे नाही नाही जाहीर करताना एक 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 सांगतो भ भुजबळ साहेब आपल्या आपल्या भूमिकेवरती ठाम आहे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ती त्यांची भूमिका सातत्याने जनतेसमोर मांडतायत करता त्यांचा सातत्याने लढा चाललेला आहे त्या गोष्टीचा आणि भुजबळ साहेबांच्या राजीनाम्याचा किंवा ओबीसीचा लढायच्या बाबतीमध्ये हे दोन वेगवेगळे विषय आहेत ओबीसीचा नेता म्हणूनच आजपर्यंत भुजबळ साहेबांनी सातत्याने काम केलेलं ते त्यांचं काम करत आहेत त्यामुळे राजीनामा देणं घेणं हा काही विषय या ठिकाणी होऊ शकत नाही मला तरी वाटतं की अजूनपर्यंत असल्या स्वरूपाची बातमी वर्तमानपत्रात किंवा कोणीतरी माध्यमांमधनं समजा सांगत असेल मी वस्तुस्थिती अशी की मी भुजबळ साहेबांनी राजीनामा दिलेला आहे याच्याविषयी तर माहितीच नाही पण ते देणार आहेत हेही ऐकलं नाही अजित पवारांकडे जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये सगळ्याच आमदारांना सगळ्याच पदाधिकाऱ्यांना असं सांगण्यात आल्याचं कळतं आहे की ओबीसी असो किंवा मराठा असो आरक्षणाच्या संदर्भामध्ये कोणीही कुठलीही वक्तव्य करू नये किंवा कोणा कुठलाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका सुरुवातीपासून आपण बघितलेली आहे जनतेने बघितलेली आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसी वर कुठल्याही प्रकारचा अन्याय नको झाला पाहिजे ही भूमिका राष्ट्रवादीची होती आजही उद्याही राहिली रोहित पवार पुन्हा ईडी समोर झाले आहेत आणि काल सुप्रिया सुळे असं सातत्यानं म्हणताना दिसल्या की आईस त्यांच्याकडे आहे म्हणजे ते थोडक्या ते भाजपवर किंवा आत्ताच्या सत्ताधाऱ्यांवर आरोप करत आहेत की आ, आईस ज्यांच्या हातात आहे त्यांना हा निकाल असो किंवा रोहित पवार यांची ईडीची चौकशी असो हे सगळ्या गोष्टी ते मॅनेज करतात आणि कुठेतरी विरोधकांना अडचणीत नाही पहिला एक विषय आहे की रोहित पवार साहेब ज्यावेळी ईडीच्या समोर पहिल्यांदा गेले त्याच्या अगोदरही बरेच नेते गेले म्हणजे मला स्मरणात आहे की प्राजक्त तनपुरे गेले असतील त्याच्यानंतर त्याच्या आधी जयंत पाटील साहेब गेले असतील अनेक नेते ईडीच्या समोर गेले आणि परत भारे बाहेरही आले पण पॉलिटिकल शो काही कोणी केला नाही हा पॉलिटिकल शो ईडीच्या माध्यमातून आपल्याला प्रसिद्धी मिळवणे म्हणजे आम्ही कर्तृत्व फार चांगलं केलेलं आहे असं सिद्ध करण्याचा प्रयत्न मग भारतीय जनता पार्टीला दोष द्यायचा महाराष्ट्रातल्या नेत्यांना दोष द्यायचा हा केवळ फक्त पॉलिटिकल इव्हेंट आहे माझी त्यांना नम्र विनंती असणार आहे आपलं कर्तृत्व जर का चांगलं असेल तर ईडीमध्ये तुम्हाला काहीही होणार नाही शो करण्यापेक्षा ईडी समोर आपण जर का आपलं म्हणणं योग्य पद्धतीने मांडलं तर भाजप काय कुठलाच पक्ष तुमचं काहीच करू शकत नाही नाही मला दुःख या गोष्टीचं वाटायचं की जयंत पाटील साहेब ज्या वेळेला किंवा प्रजक तनपुरे ईडी समोर जायचे ते एकटे बिचारे आपली पिशवी घेऊन थैली घेऊन ते ईडीच्या कार्यालयात जायचे आपले एकटेच तिथून परत माघारी यायचे ईडीला त्यांनी त्यांच्या पद्धतीने जी काही उत्तरं द्यायची असतील ती दिली पुढे काय झालं त्याच्याविषयी मला काही कल्पना नाही यांनी सुद्धा तसंच करावं पॉलिटिकल शो करण्याची आवश्यकता वाटत नाही मला राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत महाराष्ट्रातील सहा जागा आहेत राष्ट्रवादी ही निवडणुकीमध्ये उमेदवार देणार का आणि किती महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका सुरुवातीपासूनच जसं आता इलेक्शन पिटी आपलं डिस्कॉलिफिकेशन मध्ये एक विषय निघाला की तुम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर आहात गेलात असा एक प्रश्न वकिलांनी मला विचारला दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेला आघाडीचं सरकार निर्माण झालं त्यावेळेला शिवसेनेबरोबर जायचा निर्णय कोणी घेतला तो आदरणीय पवार साहेबांनी परत सरकारमध्ये सामील व्हायचा निर्णय शिवसेनेबरोबर जाण्याचा निर्णय पवार साहेबांनी नि घेतला आत्ता आम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो कोणाबरोबर गेलेलो आहे तर शिवसेनेबरोबरच गेलेलो आहे जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दोन हजार एकोणीसपासून जो शिवसेनेच्या बरोबर जाण्याचा आणि सरकारमध्ये समावेश होण्याचा जो निर्णय दोन हजार एकोणीसला घेतला तोच आता पुढे शिवसेनेबरोबर जाण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचे असतील राष्ट्रवादीचे असतील भाजपचे असतील किंवा अन्य कुठल्या पक्षाचे असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार हे त्या राज्यसभेमध्ये जातील धन्यवाद विरोधात आरोप करता की आम्हाला जो आहे तो निधी मिळालेला नाहीये या उलट सत्ताधारी पक्षाचे जे आमदार होते म्हणजे शिवसेना भाजप या पक्षाला निधी मिळालेला आहे राष्ट्रवादी कोणी आरोप केला काँग्रेसकडून आरोप नाही एक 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 हा निधीच्या बाबतीमध्ये काँग्रेस पक्ष हा आरोप जर का करत असेल अतिशय चुकीचा आहे काँग्रेस पक्ष दोन हजार एकोणीसपासून जवळपास अडीच वर्ष सत्तेमध्ये होता ज्या पद्धतीने त्यांनी निधीचं वितरण केलेलं होतं त्याच धर्तीवरती आत्तासुद्धा मागच्या एक वर्षापासून किंवा दीड वर्षापासून त्याच काँग्रेसच्या वाटचालीवरती सरकार काम करत आहे त्यामुळे समसमान निधी सगळ्यांना देण्याचा प्रयत्न एक शॉर्ट सांगितलं की पहिल्या अडीच वर्षामध्ये काँग्रेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब आणि आदरणीय अजितदादा तिघं मिळून सगळा जो सभागृहाच्या प्रत्येक विरोधाचा किंवा सत्ताधाऱ्यांचा विचार करून निधीचं वितरण करत होते त्याच पद्धतीने आता साहेब फडणवीस साहेब साहे आणि अजितदादा त्यांनी जी शिकवण घातलेली आहे त्याच धर्तीवरती निधीचं वितरण करतात शिखर शिखर बँकेच्या प्रकरणामध्ये अजित पवारांना संपूर्ण जवळपास चौऱ्यात्तर जणांची नाव होती सगळ्यामध्ये अजित पवारांना तर शीट क्लीनशीट मिळायचं कळ या, या गोष्टीविषयी मला काही सांगताना येणार कारण त्या तो प्रश्न अजित दादांचा आहे त्यांना विचारलेला बरा शिखर बँकेच आणखी एक प्रकरणात उद्या रोहित पवारांना हे सेमच प्रकरण मला नाही कल्पना मला सांगता येणार सर मंडल आयोग जे आहे त्याला आव्हान देण्याचा विचार जरांगे पाटील यांनी व्यक्त करून दाखवले तर दुसरीकडे छगन भुजबळ म्हणालेत की मंडल आयोगाला आव्हान देऊन दाखवाच असं ते म्हणतात माझा प्रश्न असा आहे की एकीकडे सरकार आरक्षण देत म्हणत आहे दुसरीकडे सरकार मंत्री त्या आरक्षणाला आव्हान देत आहेत त्यामुळे दोन पक्षांमध्ये किंवा सरकारमध्ये आलबेल नाही असं विरोधक महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाज घटकांना आपल्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आता आपसी कुठेतरी वक्तव्य करून या सगळ्या मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला न्याय देण्याची भूमिका आपण मांडली पाहिजे त्याच्यामध्ये एकमेक एक, एक दुसऱ्याला समजा जर का आपण या स्वरूपाची वक्तव्य केली त्या समाजाचं कुठेतरी नुकसान होऊ शकतं कुठल्या मंडल आयोगाला आपण चॅलेंज करणं हेही काही बरोबर नाही शेवटी तो देशाचा निर्णय होता राज्याला हितिकारी निर्णय होता ओबीसीच्या भल्याकरता होता म्हणून कुठल्या आयोगाला आपण चॅलेंज करणं हे काही मला असं वाटतं की त्याच्यावरती कोणी भाष्य नको केलं पाहिजे आणि एक दुसऱ्याला कुठे चॅलेंज करण्याची भूमिका ही योग्य नाही आता राज्यसभेसाठी राष्ट्रवादीचा उमेदवार कोण तो तो एक चांगला भूकंप असेल चांगला असेल येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीचा सक्षम उमेदवार तुम्हाला राज्यसभेत दिसेल देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका